महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक. पहिली मागणी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा. विधानसभेत मी केली होती. माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीनंतर पहिली प्रतिक्रिया. राष्ट्रपती मुंबईत असल्यामुळे बैठकीला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे येऊ शकले नाहीत. अर्जुन खोतकर. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टपर्यंत जालना गांधी चमन चौक दीपक रणवरे आमरण उपोषणाला बसले होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी बैठक लावण्याचं आश्वासन दिल्यानं उपोषण मागं घेण्यात आलं. आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी मुंबई सह्याद्रीवर महाराष्ट्राच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, ब्राह्मण समाजाचे आंदोलक Deepak Ranaware, advocate Balwant Naik, R G Deshmukh, advocate Rajendra Poddar, Makarand Kulkarni, Yashodeep Deshpande आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर म्हणाले, पहिली मागणी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा मी विधानसभेत केली होती. राष्ट्रपती मुंबईत असल्यामुळे बैठकीला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे येऊ शकले नाहीत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ही बैठक झालेली आहे. लवकरच परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होईल असं आश्वासन ब्राह्मण समाजाच्या शिष्टमंडळाला दिलंय, अशी माहिती शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान दिली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संघ बैठक झाली आणि पहिली मागणी तुम्ही केली परशु विकास महामंडळाची आणि लवकरच मंजूर होणार, काय सांगणार?
हे बघा, कुठल्या का समाजासाठी होत नाही, परंतु त्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न हे झालेच पाहिजे. मी मला आठवतं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी मी पहिल्यांदा केली होती आणि मला असं वाटतं की मला आनंद आहे की आज त्याला एक मूर्त स्वरूप या ठिकाणी प्राप्त होऊ पाहत आहे. आज माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी या संदर्भातली ब्राह्मण समाजातल्या काही प्रमुख लो नेत्यांना त्या ठिकाणी पाचारण केलं होतं बैठकीसाठी, परंतु माननीय राष्ट्रपती असल्यामुळं मुख्यमंत्री येऊ शकले नाहीत. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ही बैठक त्या ठिकाणी घेतली आणि शिष्टमंडळाला पुढच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा विषय ठेवला जाईल आणि ज्या काही मागण्या आपण या ठिकाणी केलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे पूर्ण होतील अशा प्रकारचं आश्वासन माननीय देवेंद्र भाऊ यांनी समाजाला दिलेलं आहे. मी माननीय देवेंद्र भाऊचं मनापासून आभार व्यक्त करतो की माझी पहिली मागणी आणि आता जी मागणी होती ती मागणी माननीय देवाभाऊ या ठिकाणी मान्य करतात, त्याबद्दल देवेंद्र भाऊचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि समाजाच्या मुलांच्या कल्याणासाठी निश्चितपणे या महामंडळाचा फायदा होऊ शकेल असं मला वाटतं. धन्यवाद.